माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करो ग्रंथन. रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी नवरात्राच्या निमित्ताने देवीचे गाणे म्हणत आहे. अष्टभुजा अंबिकाली दारात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. पूजेची ग करून तयारी, पूजेची ग करून तयारी, अवघे यावे माया सुंदरी, अवघे यावे माया सुंदरी. हळदी कुंकानी माझी भरली परात, भरली परात, सजविला देवारा यावे घरात. अष्टभुजा अंबिका आली दारात, आली दारात, सजविला देवारा यावे घरात. नेसोनी साडी लाल पैठणी, नेसोनी साडी लाल पैठणी, नाकामध्ये नाथ ही मोरणी, नाकामध्ये नाथ ही मोरणी. दैत्य वदावयाती परडी गोटात घोरात, दैत्य वदावयाती परडी घोरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. अष्टभुजा अंबिका आली दारात, आली दारात, सजविला देवारा यावे घरात. निघे छबीना मयुरावरती, निघे छबीना मयुरावरती, पुढे शिपाई आराधी येती, पुढे शिपाई आराधी येती. सांज वाजे सबळ वाजे वाजे जोरात, झांज वाजे सबळ वाजे वाजे जोरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. अष्टभुजा अंबिका आली दारात, आली दारात, सजविला देवारा यावे घरात. नवरात्रीमध्ये थाटा मोठा, नवरात्रीमध्ये थाटा मोठा, भक्तांनी भरल्या चारही वाटा, भक्तांनी भरल्या चारही वाटा. गीत गाते मी मधुर सुरात, मधुर सुरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. अष्टभुजा अंबिका आली दारात, आली दारात, सजविला देवारा यावे घरात. नाम तुझे ग अखंड साजे, नाम तुझे ग अखंड साजे, महिमा तुझा ग त्रिभुवनी गाजे, महिमा तुझा ग त्रिभुवनी गाजे. आई माझी भरली चराचरात, चराचरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. अष्टभुजा अंबिका आली दारात, आली दारात, सजविला देवारा यावे घरात. सहस्रभुजा अंबिका आली दारात, आली दारात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात.